संत गजानन महाराज यांच्या पालखीचे भव्य स्वागत दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साहात पार पडत आहेत. अचलपूर आणि परतवाडा येथे मोठ्या भाविक भक्ताने पालखीचे आगमन झाले असून हजारो भाविक या पवित्र सोहळ्यात सहभागी झाले आहेत. या विशेष सोहळ्याचा अहवाल पाहूया.
अचलपूर नगरपालिकेचे माजी शिक्षण सभापती किरण मालू यांच्या निवासस्थानी संत गजानन महाराज यांच्या पालखीचे आगमन झाले. शांतिवाटिका येथे पालखीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. यानंतर भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात शहरातील प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक आणि प्रहार पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब राऊत यांच्या उपस्थितीत हा सोहळा अधिक भव्य स्वरूपात पार पडत आहे.
दरवर्षीप्रमाणे परतवाडा येथील उद्योजक श्याम मालू आणि अचलपूर नगरपालिकेच्या माजी शिक्षण सभापती किरण श्याम मालू यांच्या घरी गजानन महाराजांची पालखी येते. प्रकट दिन झाल्यानंतर ही पालखीचं मोठ्या उत्साहाने मालू परिवार स्वागत करतात. आपण जाणून घेऊया माजी सभापती किरणताई मालू आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आणि आज पालखीचं स्वागत कसं झालंय?
जय गजानन. आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गजानन महाराजांची पालखी आलेली आहे. ती खेड ते शेगाव जाते आणि मधात आमच्याकडे परतवाडा स्टॉप करत असते आणि ही पालखी आमच्याकडे येते, आमचे सौभाग्य आहे आणि यामुळे आमच्याकडे खूप महाप्रसादाचं आयोजन केले जाते आणि सगळे भक्तगण येथे येऊन प्रसाद घेतात, दर्शन घेतात. त्यामुळे मला खूप छान वाटत आहे आणि ही सगळी गजानन महाराजांची कृपा आहे.
असं वाटतं आज गजानन महाराजांचा प्रगट दिन साजरा झाला आणि गजानन महाराजांचा एक कुठे स्मरण की तुम्हाला एक कुठेतरी गजानन महाराज शेगाव गेल्यानंतर एक स्वप्न आठवते की पूजन जेव्हा झाल्यानंतर एक आनंद प्राप्त होतो. काय म्हणता?
हो, हा इतका आनंद माझ्या जीवनात आहे की ही माझी पालखी माहेरून येत आहे आणि त्यामुळे मला खूपच अभिमान आहे की आज मला त्यांची सेवा करण्याचा मौका मिळाला, त्यामुळे मी खूप आभारी आहे.
संत गजानन महाराज पालखी सोहळ्यात मोठ्या भाविक भक्तांनी प्रतिसाद मिळत आहे. हजारो भाविक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. परतवाडा येथे शांती वाटिका येथे आज दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.